नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, आज आहे रविवार. तर आज तुम्हाला रविवारी मी सकाळी घेऊन जाणार आहे एपीएमसी भाजी मार्केटला. तर चला बघूया आज भाज्यांचा भाव काय आहे रविवारी. तर निघूया आणि तिथे गेल्यास तुम्हाला जेवढं होईल तेवढं कंटिन्यू करणार आहे. तर चला सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चला निघूया आता. तर चला मंडळी, आपण पोहोचलो आता भाजी मार्केटला. बघा, बघूया तर आता भाजी मार्केटला पोहोचलो, आता भाजीचा भाव बघूया. चला, हे बघा भाजी. तर मिरची बघा, 130 रुपये 2.5 किलो आहे. फरस कसं भैया? 150 रुपयाचं किती? 2.5 किलो. आणि शिमला मिरची 100 रुपये 2.5 किलो. किती? हे बघा, पूर्ण मार्केट आहे इथे. हा बघा, अद्रक बघा, मस्त आहे, छान आहे. 120 रुपये 2.5 किलो आहे. बाय कशा? 30 रुपये डझन आहेत बघ. मस्त लिंबू आहेत ते. 30 रुपये डझन. सुरण डांगर कसा? कसा? 52 रुपये किलो आहे बघा. आणि हा डांगर? डांगर 80 रुपयाचा जाम आहे. आवळा आहे बघा मंडळी, 80 रुपये किलो आहे. बघा, मस्त आवळा आहे, छान आहे आवळा बघा. मार्केट आहे भाजी. आम्ही आता वांगी घेतलेली आहेत बघा, 180 रुपये 2.5 किलो. आणि हे बघा, सगळी भाजी आहे इथे. हल्दी पण आहे. जाम खोकला येते. गीता घेते वांगी. हे बघा, टोमॅटो आहेत बघा मंडळी, 80 रुपये 2.5 किलो. हे बघा, मस्त टमाटे आहेत. चला, इथं भेंडी पण आहेत बघा, 80 रुपये किलो आहे. मस्त भेंडी आहेत, 80 रुपये किलो आहेत. भेंडी पण छान आहेत. मटर कशी आहे बघा, 100 रुपये किलो आहे. हे बघा, काकडी, काकडी 120 रुपये बघा. शेंगा आहे 100 रुपये किलो. गवार आहेत, सगळ्या भाज्या आहेत. तर चला मंडळी, आता आम्ही इथं टॅमॅटो घेतो बघा, 30 रुपये किलो आहेत, 150 रुपयाची 5 किलो. वजन करते भैया आता. हे बघा, टमाटी गावठी पण आहेत आणि अशी पण आहेत मस्त बघा. बहीण घेते. मिरच्या कशा भैया?
तेच भाव आहे, 60 रुपये.
60 रुपये किलो. मिरच्या पण 60 रुपये किलो. अद्रक आहे 60 रुपये किलो. आम्ही घेतला आता.
मस्त मिरच्या आहेत बघा मंडळी, 60 रुपये किलो. अद्रक पण छान आहे बघा, 60 रुपये किलो. कढीपत्ता आहे बघा इथे, 50 रुपये किलो आहे बघा. भरलंय ना पण? 1 किलो दे. शिंगाडा आहे बघा, 50 रुपये किलो. आणि हल्दी कशी आहे ही? 80 रुपये किलो. शिंगाडा घेतला आम्ही आता. काकडे बघा इथं 60 रुपये किलो आहे. आणि बीट कसा? 50 रुपये किलो बीट. आणि काकडी 60 रुपये. इथे बघा कढीपत्ता घेतो आम्ही, 20 रुपये जुडी कढीपत्ता. चला, हे बघा कोथिंबीर जुडी 50 रुपये. मस्त जुडी आहेत बघा, 50 रुपये जुडी. तर चला मंडळी, आम्ही भाजी घेतली बघा, रिक्षा भरला. भाजी आज रविवार असल्यामुळे थोडी महाग आहे आणि रविवार जास्त भाजी मार्केटमध्ये दिसत नाही. तर चला, आज फक्त भाजी मार्केटचाच होता ब्लॉग छोटासा. चला, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. बाय.